जर गॅस लिकेज मोठ्या प्रमाणावर झाला तर इलेक्ट्रिक सर्किट्स, इलेक्ट्रॉनिक सर्किट्स हे स्पार्कचं कारण ठरू शकतात. त्यामुळं एक सुरक्षिततेची उपाययोजना म्हणून आम्ही ते केलेलं आहे. या भागामध्ये 1 किलोमीटरच्या परिसरामध्ये लोकांना आम्ही आपलं घर सोडून सुरक्षित स्थळी हलण्याबद्दल सूचना दिलेली आहे.
जोपर्यंत पुढील सूचना आम्ही देणार नाही तोपर्यंत या भागामध्ये प्रवास करू नये आणि त्याला जो दुसरी रूट्स आहेत त्या आपण अवलंबावी आणि या भागातील आपण इलेक्ट्रिसिटी आपण बंद केलेलं आहे, मोबाईल सेवाही बंद केलेलं आहे. लोकांना आम्ही आवाहन केलेलं आहे की गॅस सिलेंडर वगैरे काही त्या ठिकाणी पेटू नये आणि विशेष करून मोबाईल सेवाही या भागातील आपण बंद करण्याची सूचना केलेली आहे. मी नागरिकांना आवाहन करतो की आपण दिलेल्या सूचना काटेकोरपणे पालन करावा.
तर या सर्व पार्श्वभूमीवर जिल्हा आपत्ती व्यवस्थापनानं नागरिकांना खबरदारी म्हणून काही सूचना केलेल्या आहेत. एकदा आपण या सर्व सूचना पाहूया. छत्रपती संभाजीनगरमध्ये नागरिकांसाठी खास सूचना. N3 परिसरामध्ये गॅस टँकरला अपघात झाला, त्यामुळे गॅसची गळती सुरू आहे. CIDCO परिसरातल्या नागरिकांनी घरातले गॅस पेटवू नये, घरामध्ये ज्वलनशील वस्तूंचा वापर करू नये, विशेषतः मोबाईलचाही वापर करू नये अशाही खास सूचना आहेत. जालना रोड CIDCO परिसरामध्ये वाहनं नेऊ नयेत. आपत्ती व्यवस्थापन यंत्रणांना पूर्ण सहकार्य करा असं आवाहन करण्यात आलंय.